बुलढाणा जिल्ह्यातल्या Khamgaon येथे लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी राम भारत पालकर यास चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी भारतीय दंडविधानाच्या चारशे बावन्न व तीनशे शहात्तर नुसार बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा द्वारा दोष आरोप सिद्ध झाल्याने राम भारत पालकर यास सात वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा व पाच हजार रुपये दंड व दंड न भरल्यास चार महिन्यांची सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. आरोपीने दंडाची रक्कम न्यायालयास भरणा केल्यास संपूर्ण रक्कम पीडित व तिच्या कुटुंबियास नुकसान भरपाई म्हणून अदा करण्यात यावी असा आदेश करून क्रिमिनल प्रोसिजर कोडनुसार कुटुंब यांना विविध नुकसान भरपाई अंतर्गत नुकसान भरपाई व पुनर्वसन निधी अदा करण्याविषयी विद्यमान विशेष न्यायाधीश यांनी जिल्हा विधी सेवा समितीकडे शिफारस केली आहे. प्राप्त माहितीनुसार नऊ नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी पोलीस स्टेशन सोनाळा येथे पीडिताचे मोठे वडील यांनी फिर्याद दिली होती. त्यांचे लहान भावाची मुलगी पीडिता वय वर्षे चौदा यांच्या गावातील आरोपी राम भारत पालकर हा त्याच्या गावातीलच राहणारा असून त्यांनी पीडिताचे आई वडील मजुरीकरिता बाहेर गेले असताना व पीडिता घरात एकटी असल्याचा गैरफायदा घेत तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. आई वडिलांनी पीडितेस घेऊन पोलीस स्टेशन गाठले होते. दोन हजार अठरा मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणामध्ये सरकारच्या वतीने एकूण बारा साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर माधुरी ढाकणे, वैद्यकीय अधिकारी doctor Prashant Tiple, doctor Sanjay Kakade, rehabilitation psychologist Nagpur तसेच पीडिताची वयाबाबत तपासणी करणारे डॉक्टर चैतन्य कुलकर्णी व डॉक्टर अजय बिहाडे यांची साक्ष तसेच तपास अधिकारी डी बी वाघमोडे यांची साक्ष महत्त्वाची ठरली. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त शासकीय अभियोक्ता रजनी बावस्कर यांनी कामकाज पाहिले. सदर प्रकरणामध्ये police head constable Prakash Ingale यांनी कोर्ट पैरवी म्हणून कार्य केले आहे.
विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा विशेष न्यायाधीश श्री पी पी कुलकर्णी, जिल्हा व सत्र न्यायालय Khamgaon यांनी राम भरत पालकर ह्या आरोपीस कलम चार दोन बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण ह्या कायद्याअंतर्गत वीस वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा व दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक वर्षाचा सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. तसेच कलम तीनशे शहात्तर दोनमध्ये सुद्धा दहा वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा व दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक वर्षाचा सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. तर फिर्यादी पीडितेच्या घरात जाऊन तिच्यावर अत्याचार केला म्हणून कलम चारशे बावन्न भारतीय दंडविधानाअंतर्गत सात वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा व पाच हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास चार महिन्याचा सश्रम कारावास अशी शिक्षा ठोठावलेली आहे.
ह्या घटनेतील जी घटना आहे ती संग्रामपूर तालुक्यांतर्गत पोलीस स्टेशन सोनाळा ह्या हद्दीत घडलेली आहे. दिनांक नऊ अकरा दोन हजार अठरा रोजी पोलीस स्टेशन सोनाळा येथे ह्या प्रकरणातील पीडिताचे मोठे वडील ह्यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या छोट्या भावाची मुलगी पीडिता ही अल्पवयीन आहे, तसेच ती मानसिकदृष्ट्या विकलांग आहे. ती घरी असताना व तिचे आईवडील मजुरीसाठी बाहेर गेलेले असताना संध्याकाळी साडेचार वाजताच्या सुमारास आरोपी राम भरत पालकर, जो की त्याच गावातील राहणारा आहे, ह्यांनी त्या पीडितेच्या बालपणाचा व मानसिक विकलांगतेचा फायदा गैरफायदा घेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. सदर घटनेमध्ये पीडितेचे कपडे रक्ताने भरले होते, तिच्या पोटामध्ये दुखत होते, म्हणून फिर्यादीनी पोलीस स्टेशनला पीडितेला व तिच्या आईवडिलांना घेऊन येऊन रिपोर्ट दिला. त्या फिर्यादीवरून अपराध नोंदवण्यात आला आरोपीविरुद्ध. तपास करून आरोपीविरुद्ध तत्कालीन P S I D B Waghmode यांनी दोषारोपपत्र दाखल केले. ह्या प्रकरणामध्ये सरकार पक्षाच्या वतीने आम्ही एकूण बारा साक्षीदार तपासले. ह्या बारीस बारा साक्षीदारांपैकी पीडिता, पीडिताची आई तसेच पीडिताची वैद्यकीय तपासणी करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी माधुरी ढाकणे, तसेच तिच्या मानसिक स्थितीची तपासणी करून तसेच सर्टिफिकेट देणारे doctor Tiple Nagpur, psychologist doctor Sanjay Kakade Nagpur आणि तिच्या वयाबाबतची तपासणी करून तसे रिपोर्ट देणारे डॉक्टर चैतन्य कुलकर्णी आणि अजय बिहाळे अकोला, ह्या सगळ्यांची साक्ष अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. ह्या प्रकरणामध्ये विद्यमान न्यायाधीश महोदयांनी कलम तीनशे सत्तावन्न सी आर पी सीप्रमाणे सुद्धा आदेश केला असून आरोपीने दंडाची रक्कम जर विद्यमान न्यायालयात जमा केली तर ती संपूर्ण रक्कम पीडितास नुकसान भरपाई म्हणून अदा करण्यात यावी असा आदेश केला आहे. तसेच कलम तीनशे चोपन्न ए सी आर पी सीप्रमाणे जिल्हा विधी सेवा समितीकडे सुद्धा पीडिता कंप पीडिता नुकसान भरपाई योजनेअंतर्गत तिला पुनर्वसन निधी देण्याबाबतचा प्रस्तावसुद्धा विद्यमान न्यायाधीश महोदयांनी पाठविला आहे. ह्या प्रकरणामध्ये आरोपीस जी शिक्षा झाली आहे त्यामुळे आम्ही अत्यंत समाधानी आहोत.
विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.